संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दरवर्षी आळंदीहून पंढरपूरपर्यंत एकवीस दिवसांचा पायी प्रवास करून पांडुरंगाच्या दर्शनाला पोहोचते. काही हिस्ट्री आजच्या पिढीला समजावणे, आजच्या पिढीपर्यंत पोहोच करणे खूप गरजेचे आहे. हा संपूर्ण सिरीज संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनगाथेवर आधारित आहे. हा त्याचा पहिला भाग आहे. आळंदी हे ठिकाण इंद्रायणी नदीकिनारी वसलेले एक छोटंसं गाव आहे. याच आळंदीमध्ये वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी एका बंद खोलीमध्ये बसून जिवंत समाधी घेतली. ज्या खोलीमध्ये त्यांनी ही समाधी घेतली त्याच्या आजूबाजूला एक सुंदर असं मंदिर बांधण्यात आलं. हेच आजचं संत ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे. विठ्ठलपंत हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील, रुक्मिणीबाई या त्यांच्या माता. या जोडप्यांना एकूण चार मुलं झाली. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई. पुढे देवदर्शनाला गेल्यानंतर त्र्यंबकेश्वर येथे विठ्ठलपंतांनी म्हणजेच संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी या संसाराला कंटाळून संन्यास घेतला आणि मुलांना सांभाळण्याची जबाबदारी एकट्या रुक्मिणीबाई म्हणजेच त्यांच्या पत्नीवर आली. परिस्थिती वाईट होती आणि रुक्मिणीबाई यांना होणाऱ्या त्रासाला बघून विठ्ठलपंतांनी म्हणजेच ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी घेतलेला संन्यास त्यागून परत संसारामध्ये प्रवेश केला. हा एक धाडसी निर्णय होता, परंतु त्यावेळच्या ब्राह्मण समाजाला हा निर्णय पटणारा नव्हता. त्यामुळे समकालीन ब्राह्मणांनी ज्ञानेश्वरांच्या संपूर्ण कुटुंबावर बहिष्कार टाकला आणि त्यांचा छळ सुरू केला. संत ज्ञानेश्वरांनी या बहिष्काराला दुर्लक्षित करून स्वतःला वेदांच्या अभ्यासामध्ये झोकून दिलं. एकदा असेच पैठणमध्ये प्रवास करीत असताना काही पंडितांनी संत ज्ञानेश्वरांची परीक्षा घेण्यासाठी, त्यांना चिडवण्यासाठी एखाद्या प्राण्याच्या मुखातून संस्कृत वदवण्यास सांगितले आणि आश्चर्य म्हणजे ज्ञानेश्वरांनी चक्क एका रेड्याच्या मुखातून ज्ञानेश्वरी वदवली.
अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य.
हा वयाच्या सोळाव्या आणि सतराव्या वर्षी केलेला मोठा मिरॅकल होता. संत त्र्यंबकेश्वर येथून परत आल्यानंतर विठ्ठलपंतांनी म्हणजेच संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी संन्यास त्यागला. संन्यास त्यागून त्यांनी संसारामध्ये पुन्हा प्रवेश केल्यामुळे हा त्यावेळच्या ब्राह्मण समाजाला पटणारा विषय नव्हता. त्यांनी त्यांना बहिष्कृत केले. त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकले. विठ्ठलपंतांना म्हणजे संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांना मुलांवर होणारा हा अन्याय पाहवत नव्हता. त्यांनी ब्राह्मण समाजाकडे विनवणी केली. त्यावर ब्राह्मण समाजाने उपाय म्हणून देहांत प्रायश्चित करण्याचा मार्ग सुचवला. विठ्ठलपंतांनी नाईलाजाने पत्नी रखुमाई यांच्यासोबत जवळच असलेल्या इंद्रायणी नदीमध्ये जाऊन आपला देह प्रायश्चित केला. आई वडिलांना अशा प्रकारे स्वर्गवासी झालेले पाहून चारी भावंडे घाबरली आणि पुढे काय करावे म्हणून त्यांनी ब्राह्मण सभेला विचारले. यावर आळंदीच्या ब्राह्मण सभेतील सभासदांनी तुम्हाला जर शुद्ध व्हायचे असेल तर पैठणमध्ये जाऊन तिथल्या ब्राह्मण सभेकडून शुद्धीपत्र आणावे असे सुचवले. तिथल्या ब्राह्मण समाजाकडून जो काही निर्णय घेण्यात येईल आम्ही ते मान्य करू असे आळंदीतील ब्राह्मण समाजाने सांगितले. आळंदीकरांचे पत्र घेऊन चारी भावंडे पैठणमध्ये दाखल झाली. पैठणला त्याकाळी दक्षिण काशी म्हणून ओळखले जाई. मोठमोठ्या शास्त्र पंडितांचे या ठिकाणी वास्तव्य होते. या ब्राह्मण सभेपुढे येऊन ज्ञानेश्वरांनी हे पत्र दाखवले. हे संन्यासाची मुले आहेत हे पत्र वाचून त्यांना कळाले. अतिशय रागाने त्यांनी अशा कुलभ्रष्टांना प्रायश्चित नाही असे ओरडून सांगितले. चारही भावंड निराश झाली. निराश होऊन सभेतून बाहेर पडल्यानंतर पैठणमधून चालत असताना काही टवाळ लोकांनी त्यांची छेड काढली. त्यांना शूद्राची अवलाद म्हणून संबोधले आणि वाद वाढत गेला. शेजारून एक रेडा जात होता. टवाळ मुलांनी म्हटले, तुमच्या कलंकित वडिलांनी जर तुम्हाला काही वेद शिकवला आहे असं जर तुम्ही म्हणत असेल तर या गण्याच्या रेड्यातून वेद वदवून दाखवा, मग आम्ही मानू, असं म्हणत त्यांनी रेड्यावर चापकाचे फटके दिले. ज्ञानेश्वर माऊलींना दुःख झाले. त्यांनी एक पाऊल पुढे टाकले आणि विचारले, कोणता वेद बोलायला लावू? सगळे एकमेकांकडे बघू लागले. त्यामधूनच एका व्यक्तीचा आवाज आला, ऋग्वेद बोलायला लाव. ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि रेडा बोलू लागला. ऋग्वेदामधील काही वेद रेडा बोलून दाखवू लागला. हे पाहून अख्खे पैठण हादरले. पैठणमध्ये रेड्याच्या मुखातून ऋग्वेद वदवल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींची महिमा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. पैठणमधून शुद्धीपत्र घेऊन चारही भावंडांनी नेवासे या गावामध्ये प्रवेश केला. वेशीमध्ये पोहोचताच समोरून एक प्रेतयात्रा जात होती. प्रेताच्या मागे विधवा झालेली स्त्री सुद्धा चालत होती. या चारही भावंडांना बघून त्या विधवा स्त्रीने त्यांच्या पायावर आपले मस्तक ठेवले आणि त्यांना नमस्कार केला. ज्ञानेश्वरांनी सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. ती स्त्री दचकली आणि म्हणाली, माऊली, मी कशी बरी सौभाग्यवती होईल? माझ्या पतीचीच ही शवयात्रा आहे, मी कशी बरी सौभाग्यवती होईल? ज्ञानेश्वर माऊलींनी प्रेतयात्रा थांबायला लावली. लोकांनी प्रेत खाली ठेवला. संत ज्ञानेश्वर माऊली पुढे आले. त्यांनी त्या प्रेताच्या अंगावरून हात फिरवला आणि उठ सच्चिदानंद असे त्याला हाक दिली. सच्चिदानंद उठ हे शब्द कानावर पडताच सच्चिदानंद बाबा म्हणजेच तो प्रेत उठून बसला. संत ज्ञानेश्वरांच्या कृपेने प्राप्त झालेल्या या आयुष्यामुळे त्यांनी संत ज्ञानेश्वरांना नमस्कार केला आणि यापुढील संपूर्ण आयुष्य तुमच्या चरणी व्यतीत करेल असे त्यांना सांगितले. पुढे याच सच्चिदानंद बाबांनी संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे लिखाण जे आहे ते स्वहस्ताने केले. एके दिवशी निवृत्तीनाथ म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांचे मोठे बंधू ज्ञानेश्वरांना म्हणाले, गीता हा हिंदू संस्कृतीमधला सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे, परंतु हा ग्रंथ संस्कृत भाषेमध्ये असल्यामुळे अज्ञ भोळ्या भाबड्या जनतेला त्याचा बोध घेता येत नाही. त्यामुळे या ग्रंथाचा तुम्ही मराठी भाषेमध्ये रूपांतर करावे, तेही ओवीच्या स्वरूपात, जे सर्वसामान्य जनतेला सोप्या भाषेत कळेल अशा प्रकारे. ज्ञानेश्वरांनी आपल्या गुरुची म्हणजेच निवृत्तीनाथांची आज्ञा मानली. जवळच असलेल्या एका मंदिरात त्यांनी या गीतेचे मराठी भाषेमध्ये ओवी रूपात टीका सांगायला सुरुवात केली. ग्रंथाच्या नऊ हजार ओव्या सांगून झाल्या आणि जशाच तशा प्रकारे त्या सर्व ओव्या सच्चिदानंद बाबांनी लिहून काढल्या. हे तेच सच्चिदानंद बाबा आहेत ज्यांची प्रेत यात्रा थांबून संत ज्ञानेश्वरांनी त्यांना जागे व्हायला सांगितले होते. याच सच्चिदानंद बाबांनी या ग्रंथाचे लिखाण स्वहस्ताने केले. त्यांनी ज्या ग्रंथाचे लेखन केले त्याला भावार्थ दीपिका असे नाव देण्यात आले. परंतु पुढे संत ज्ञानेश्वरांनी याच्या ओव्या सांगितल्या म्हणून याच ग्रंथाला पुढे ज्ञानेश्वरी असे म्हटले गेले.
ज्ञानेश्वरीचे लिखाण झाल्यानंतर रेड्याच्या मुखातून ऋग्वेद वदवल्यानंतर संत ज्ञानेश्वरींची महिमा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. आळंदीमध्ये त्यांचे जंगी स्वागत झाले. परंतु त्याच ठिकाणी संन्याशाची मुले म्हणून द्वेष करणारा एक ब्राह्मण सुद्धा होताच. त्याचे नाव विसोबा चाटी. या संन्यासाच्या मुलांमुळे धर्मशास्त्राचे उल्लंघन होत आहे, हे कुळभ्रष्ट आहेत असे त्या विसोबा चाटी यांना वाटे. एवढ्या लहान वयात केलेल्या या भावंडाची कीर्ती ऐकून त्यांना त्यांचा द्वेष वाटे. एकदा असेच निवृत्तीनाथांना मांडे खायची इच्छा झाली. त्यांनी मुक्ताईसमोर यासाठी लागणारे सर्व साहित्य ठेवले आणि म्हणाले, तायडे, आज भिक्षेमध्ये या सर्व वस्तू मिळाल्या आहेत, आज मांडे बनवशील का? मुक्ताईने प्रसन्न चेहऱ्याने म्हटले, अरे हो रे दादा, लगेच बनवते. परंतु बघितलं तर मांडे बनवण्यासाठी काहीच नव्हते. घरी असलेला खापर फुटलेला होता. म्हणून मुक्ताई माऊली उठल्या आणि मांडे भाजवण्याचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात जाऊ लागल्या. मध्येच विसोबा चाटी समोरून मुक्ताईला येताना पाहिले आणि अतिशय रागाने तिला ओरडले, भीक मागून खायचं सोडून मांडे खाण्याची इच्छा या संन्याशाच्या मुलाला का बरं व्हावे? स्वतः जिभेचे चोचले पुरवायचे आणि इतरांना वैराग्याच्या गोष्टी सांगायचे, ढोंगी कुठले, असे म्हणून विसोबा स्वतः उठल्याने जवळच्या कुंभारवाड्यात जाऊन सगळ्यांना चेतावणी दिली, जर कोणी यांना खापर दिले तर याद राखा. मुक्ताबाई निराश होऊन परतल्या. आता दादाला मांडे कसे खाऊ घालायचे म्हणून त्या दुःखी झाल्या. हे बघून संत ज्ञानेश्वर माऊली पुढे आले. मुक्ताईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ज्ञानेश्वरांना सगळा प्रकार कळाला. त्यांनी मुक्ताईला सांगितले, निराश होऊ नको, खापर नसलं तर काय झालं, तू माझ्या पाठीवर मांडे भाज. ज्ञानेश्वरांनी आपल्या योग साधनेने जठराग्नी पेटवला. त्यामुळे ज्ञानेश्वरांची पाठ गरम झाली, त्याचा रंग लाल भडक झाला आणि त्यांनी मुक्ताईला सांगितले, तायडे भाज तुझे मांडे. आणि मुक्ताईने हसत हसत संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पाठीवर मांडे भाजले आणि आपल्या भावाची इच्छा पूर्ण केली. हा सगळा प्रकार एका फटीतून तो विसोबा चाटी पाहत होता. त्याला आश्चर्य वाटले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू सुद्धा वाहू लागले. रडक्या अवस्थेत येऊन त्यांनी या चारी भावंडाची माफी मागितली आणि पश्चाताप व्यक्त केला. पुढे हेच विसोबा चाटी आपल्या योग साधनेने आणि संत ज्ञानेश्वराच्या आज्ञेने संत नामदेवाचे गुरु बनले. त्यांनी भक्तीचा मार्ग स्वीकारला. त्यानंतर त्यांचे नाव सुद्धा बदलण्यात आले. पूर्वीचे विसोबा चाटीऐवजी त्यांना आता विसोबा खेचर या नावाने ओळखले जाऊ लागले. एखादी भिंत चालू शकते का? नाही ना. पण सातशे वर्षापूर्वी महाराष्ट्रात एक भिंत चालली आणि ती चालवली होती एका सोळा वर्षाच्या बालयोगी संताने, संत ज्ञानेश्वरांनी. ही भिंत फक्त चालली नाही, तिनं संपूर्ण समाजाचा विचारच बदलून टाकला. काय होता तो प्रसंग, कोण होते ते साक्षीदार? नमस्कार मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनगाथेच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण आज जाणार आहोत थेट पैठणमध्ये. पैठण हे ठिकाण छत्रपती संभाजीनगरमध्ये संत माऊलींच्या जन्मस्थानापासून म्हणजे आपेगाव या गावापासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर आहे. आणि त्याचप्रमाणे आळंदी हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये इंद्रायणी नदीकिनारी वसलेले एक छोटेसे गाव होते. याच आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज एकदा भावंडासोबत मुक्कामाला आले होते. ज्ञानेश्वरीचे लेखन केल्यामुळे त्यांची कीर्ती योग पुरुष म्हणून चौदाशे वर्ष तपश्चर्या केलेल्या योग सम्राट चांगदेवाच्या कानी आले. ज्ञानेश्वरांचे योग सामर्थ्य ऐकून त्यांना ज्ञानेश्वरांना भेटण्याची इच्छा झाली. अष्टसिद्धी प्राप्त झाल्यामुळे त्यांना एक प्रकारचा अहंकार आला होता. त्यामुळे त्यांनी आळंदीला जाताना वाघाला आपले वाहन बनवले हातात सापाचा चाबूक केला आणि आपल्या सिद्धीचा अहंकार दाखवण्याच्या दिमाखाने आकाशामार्गे आळंदीकडे निघाले. इकडे आळंदीमध्ये ज्ञानेश्वरांना याची जाणीव होती. चांगदेवाच्या अहंकाराचे दमन करण्यासाठी ज्ञानेश्वरांनी भिंतीवर हात ठेवला आणि म्हणाले, जशी वेदाच्या ज्ञानाने बैल बोलू शकतो तसेच भक्तीच्या सामर्थ्याने भिंत चालू शकतो. आणि आश्चर्य म्हणजे भिंत चालू लागले. संपूर्ण पैठण हादरले. निर्जीव भिंत चालू लागली आणि याच सोबत समाजात असलेले जातपात, अहंकार, उच्च नीच या गोष्टी या भिंतीसोबत खाली कोसळल्या.